महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने आज दिनांक सतरा रोजी काम बंद आंदोलन केलेले आहे त्याच्या आधी पंधरा आणि सोळा तारखेला आम्ही आंदोलन केलं होतं आझाद मैदान येथे परंतु शासनाने त्याची दखल नाही घेतली त्यामुळे आज आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत परंतु आज पण जर शासनाने दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही काम बंद संप बंद आंदोलन बेमुदत बंद आंदोलन करणार आहोत आमच्या मागण्या आहेत पदभरती त्याच्यानंतर खुल्लर समितीमध्ये जो परिचारिकांवर अन्याय झालाय तो दूर करा केंद्राप्रमाणे आम्हाला भुलाई भत्ता द्या केंद्र आम्ही आज आंदोलन करत आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन कंटिन्यू ठेवू माझं नाव महेंद्र सावे सचिव शासकीय परिचारिका संघट महाराष्ट्र परिचारिका संघटना औरंगाबाद महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर शासन मान्यता प्राप्त आहे आणि त्या संदर्भात जो काही आता संप चालू आहे त्याच्या साठी मी विशेष करून बोलते की अधिक परिचारिका सेवा प्रवेश नियमातील माती लिंगभेद जो झालेला आहे स्त्री पुरुष समप्रमाण पाहिजे आहे पण त्या ठिकाणी तसं झालेलं नाहीये ऐंशी वीस हे जे लिंगभेद निर्माण करणारे जे नियम आहे ते रद्द करावे आणि आमच्या सर्व महिला वर्गांचा त्याला सपोर्ट <uvoldiono> आह आहे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या आधिपत्याखाली जे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे त्यामध्ये शाखा संभाजीनगर येथे आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे आणि हे आंदोलन आमचं आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सुरूच ठेवणार आहे आमची जी मुख्य मागणी आहे ते केंद्राप्रमाणे जे वे वेतन त्रुटी आणि इतर भत्ते आहेत समान काम समान वेतन या धर्ती खाली आमच्या ह्या मागण्या आहेत त्या रास्ता आहेत तो आमचा हक्क आहे आणि ते न्याय मिळवण्यासाठी आम्ही माघार घेणार नाहीये न्याय मिळेपर्यंत आम्ही आमचा लढा सुरूच ठेवणार आहे मी सुनीता म्हके जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर कर्करोग शाखा याच्या विरोधात पंधरा सोळा दोन हजार पंचवीस जुलै पासून विविध मार्गाने आंदोलन पुकारले आहे यामध्ये पंधरा सोळा जुलैला मुंबई आझाद मैदान येथे का निदर्शनाची घोषित के केले होते आणि आज मी ते रोजीपासून स्थानिक शाखेमध्ये एक दिवस काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे जोपर्यंत शासनाची सक